Hello मित्रांनो, गुड मॉर्निंग. जसं की तुम्हाला माहिती आहे माझा मोबाईल खराब झाला आहे, त्याच पद्धतीने माझं डोकंही खराब झालंय, कारण आता दुपारच्या दीड वाजून गेल्या तरी जेवणाचा तपास नाही. आणि आता आई आली. आई कुठे गेलती का? आई तू आई कुठे गेलती? लय रागात बघते काय हाना बिनायचं काय मला?
कुठं नाही बाबा, घरीच आहे. कुठे गेली? मला आलं टेन्शन.
घरीच आहे बाई. कशाचं टेन्शन आलंय? हा कशाचं? गावाकडे जायचं का? हा कशाचं टेन्शन? पैशा पाण्याचं आलंय? हा
नाही बाबा, गावाकडे जायचं.
गावाकडे जायचं टेन्शन आलंय का?
आपा काय याय नाही तर.
मग येऊ का सोडाय तुला गावाकडं? येऊ का? परवा दिवशी जायचंय मला तसं पण गावाकडं. परवा दिवशी जाऊ की पहाटे पहाटे सोडतो परवा दिवशी तुला.
अरे धुणं सारण कवा करायचं?
उद्या पाडवा आहे.
उद्या पाडवा आणि जत्रा परवा दिवशी गुरुवारी.
ज- हां हां हां
आणि धुणं धुवायचं कवा, सारण करायचं कवा?
बर ठीक आहे. तर मित्रांनो आमच्या गावची जत्रा आहे पाडव्याच्या दोन दिवसानंतर. नंतर आम्ही सगळेजण गावाकडे जाणार आहे. उद्या पाडवा आहे, म्हणजे हा तुम्ही व्हिडिओ आज बघत असाल, आज पाडवा आहे आणि आम्ही जाणार आहे उद्या परवा सगळेजण गावाकडे. तर काय ग बाबू, थांब की थांब की बाबू, मी बोलतोय, ब्लॉग बनवतोय ना. मला भूक लागली, दुपारचे एक वाजल्यात, आई जेवण बनवते मस्तपैकी असं बेसन असं बनवते. बेसन बनवते नाही
हा बनवते की.
तू रडती का मग? कांदा चिरायला कांद्यामुळे रडते कशामुळे?
कुठं रडते तेव्हा?
वैतागून वैतागून करते. आता पूजा तुला कळतं का, इकडं साईडला मस्तपैकी उभा राहिली आई, तिकडं स्वयंपाक करते. हा परत कमेंट मध्ये तू बोलणे खाणारा.
आत्याला विचारा जावा.
आत्याला
आता करायचं नाही.
हा ए तिला तिकडे लॅपट बिपाट दे तिकडे टाकून नारळाच्या खाली झाडाखाली जा तिकडं.
तुला आलं तर माहिती झालं काय? रात्री झालं माहितीच नाही.
मला काय काम आणि मला काय सुचत नाही. तेवढ्या आलं माझं पिल्लू. ए पिल्या, गुच्चू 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 गुच्चू, चल चल. तर चला मित्रांनो जेवण करतो. आणि पूजानं पा काल जो बाजार भरला होता ना, त्या बाजारमध्ये मी पास्ता पास्ता म्हणतात, पास्ता आणला होता. तर I pasta बनवते का त्यापेक्षा?
मी नाही बाबा कवा केला.
पास्ता पास्ता
कसला पास्ता?
पास्ता असा उताप्पा पास्ता असा बोब्या बिब्या अशा त्यात कसं कसं करतात पास्ता? तुला येतो का पास्ता? येत नाही
एकदा केला होता, शिजवून घेतला होता टमाटर, कांदा, कोथिंबीर.
शिजून. अगं ती ही नाही का आपली मॅगी, मॅगी सारखाच करायचा पास्ता. I Maggi माहिती ना तुला?
पण त्याला शिजवून घ्यावं लागतं ना
हा
मॅगी सारखाच पास्ता करते.
आधी.
तू आधी कर आणि मग मला दाखव, मी करते मग.
नाही मी खातो, तू कर. आ ते पोरगी यायचं म्हणते. आमच्या घरच्यांना पास्ता, पनीर हे असले, इडली, डोसा, सांबर हे असलं काय आयटम बनवतात येत नाही. काय आम्हाला तसलं माहितीच नाही. काय गाव केलं नाही, का खाल्लं नाही, का चारलं नाही.
कवा केलंच नाही, कवा खाल्लंच नाही तर
कारण आम्हाला एवढंच माहिती आहे, बटाटा, वांग, भरीत, भाकर, चपाती, बास. ह्याच्या व्यतिरिक्त काय माहित नाही. दुनियामध्ये हजारो आयटम आहेत, अजून आम्हाला हे माहित नाही. नाही, मला नाही माहिती.
तुम्हाला माहितीच की सगळे.
तू शिकून घे. घरातली बाई ना तू, उच्च शिक सुशिक्षित सुशिक्षित बाई, काय ते सु सुशिक्षित हा शिकून घे. नवऱ्याला ताजं ताजं करून खायला घालत जा. हा आहे का नाही? घरातल्या बाईने जेवढं नवऱ्याकडे ध्यान देईन तेवढा नवरा सुधारतो का नाही?
मग काय आता?
नाहीतर काय खरंय.
नवऱ्याचं काय करायचं? तिचं पोट भरलं बा, बायांचं पोट भरलं बा, नवरा खाऊन तिकडे उपासाला.
ए
आई असंच करते, माझ्या आधी खाऊन झोपती झोपती.
बाया आजकाल नवऱ्याचा विचार नाही करत, स्वतःच्या पोटाचा विचार करतात.
मग कोणाचं करतात?
स्वतः उठवले पाहिजे टोपल्या खाते.
हा, तरी म्हणलं कधी जेवायला बसल्या मला बोलवीत नाही, जेवायला काही इचरत नाही.
हा हा, हॉटेलला कोण जात? काल काय म्हणलं तुम्ही? माझं अजिबात तू टेन्शन घेऊ नको माझं.
अरे ए, त्या पोरीला बसवते ना.
माझ्या अजिबात काळजी करू नको म्हणला का नाही काल?
तिला पाणी प्यायचंय वाटतं.
पाणी प्यायचं तिला, पाणी दे. थांब थांब बाबू, अहो पाणी प्यायचं. ओ, कसे लगेच म्हणते पाणी प्यायचं. अहो मला पिलो, लय हुशार आहे यार. थांब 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 थांब, देतो पाणी. बास किती काय म्हैस आहे एवढं पाणी द्यायला, एवढं पाणी पिते का?
बघ पिते तिची आई आहे की म्हैस, तिची आई आहे की म्हैस.
हा, अयो पिलो कसं पाणी पिते, सांगते पाणी ताण लागली मला.
मला हा? बस.
बघ झाला डोसा आता हे बाकीचं पाणी. हा बघ दिलं टाकून.
हा.
पाण्याची किंमत तुम्हाला कळ नाही रा, पाणी म्हणजे काय चीज आहे.
गावाकडे गेलं कळतंय.
हा, गावाकडे गेल्यावर कळतंय मग. दोन दिवसाला आंघोळ, तीन दिवसाला हा काय मोठा आहे काय असता.
काय पण बोल.
चला आईची भाजी होस तर मी आंबा खातो बघा. काल आणले पण सगळे आंबाट झार आंबे येतात. आंबा आया काय सुकटाची भाजी बनवलेली, काय टाकलं त्याला तो?
हम्म. शेंगदाणा कूट टाकला,
अगं तू वशाटाला शेंगदाण्याचं कूट टाकते, मटणाला भाजीला शेंगदाण्याचं, मग सुकाट पण एक वशाटच झालं ना.
मटणाला नाही टाकलं, सुकटाला टाकतंय. वाशात झालं पण मी एकदा टाकलं होतं, चांगलं झालं म्हणून टाकलं होतं. म्हणलं बाबा टाकलं.
शेंगदाण्याचा कूट, थोडा पाक, मध, दही, लोणचं टाकायचं का नाही? काय अगं आय, आता बेसन कसं बनवते काय माहिती बाबा.
थांब इथंच, जाऊ नको.
चला मित्रांनो, काम करून करून वैताग आलाय मला. बाबा सागर पाठीमाग झोपलाय, अजून मेन बोक कसा झोपला तुम्हाला दाखवतो. कूलर लावून इकडं बघा, इकडं कूलर आहे, बघितला, निवांत कोसळतात. काय काम नाही काय नाही, नुसतं झोपायचं, खायचं, प्यायचं.
कूलर घेतल्याचा फायदा झाला तोटा झाला तेच कळ नाही. तो जो काय गडी उठला. सागर उठ, शूटिंग करायचं, चल आपला कॅमेरा लाव. चला तर मित्रांनो, आज एक शूट करायचंय. मला पण दुनंगी चढली, पण काम केले तर करेल तो टिकेल, नाही टिकेल तो टिक.
पाणी
काय
पाणी मोटर पाणी पाणी संपलं.
पाणी संपलं का?
मोटर.
हा, पाणी संपले, जळल, बंद करावं लागेल. तर मित्रांनो, मी आज माझा मोबाईल हा फोडलेला आहे. तर बघा, I phone fourteen pro max फुटलेला आहे आपला मोबाईल. तर आता याला आपल्याला चेंज करा द्यायचं आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल, आपला रविवारी आलेला व्हिडिओ नवरा बायको I P एलचा स्पेशल, तर नक्कीच जावा फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला आणि हा व्हिडिओ बघा. तरी पण मी या व्हिडिओची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर नक्की जाऊन सपोर्ट करा. तर त्यातली एक झलक दाखवतो मित्रांनो तुम्हाला, हे बघा अशी आहे.
सासरे हात उचलणार उचलणार त्या दळभद्र्या मुंबई इंडियासाठी. हाय, आता तुम्हाला सुट्टी नाही, तुम्हाला सुट्टी नाही सासरे. सासरे हात उचलणार.
तर अशी एक त्यातली झलक होती I P एलच्या व्हिडिओमधली. खूप कॉमेडी आणि फनी व्हिडिओ झालेला आहे, नक्कीच जाऊन बघा तुम्ही. या ठिकाणी बघा, काम करत असताना सागरने कोकमचा सरबत करून आणलेला आहे. तर आता मी कोकम सरबत पिणार आहे आणि मी बघतोय मिस्टर इंडियन यांचा व्हिडिओ.
इधर ही है.
तर मित्रांनो बघू शकता की हा जो मोबाईल आहे पूर्णपणे फुटलेला आहे. हे बघा, तरी पण ऑपरेटिंग होतोय मोबाईल, फक्त डिस्प्ले गेला याचा आणि पाठीमागून पण जाबून फुटलाय मोबाईल. तर आता काय घाबरायची कारण नाही आहे, कारण आपण या मोबाईलचा इन्शुरन्स केला होता, अठ्ठावीस हजार रुपयाचा केला होता दोन वर्षासाठी. तर याच क्रोमामधून आपण तो मोबाईल घेतला होता. तर आता आपण या ठिकाणी आलेलो आहे क्लेम करायला. तर चला बघूया क्लेम होतोय का, आपल्याला रिटर्न मोबाईल भेटतोय का, का काय होतंय. तर चला.